आयुष्याच्या प्रवासामध्ये पुढे भगवद्गीतेचा माझा एक अत्यंत नम्रपणाने वापरण्याचा शब्द आहे साक्षात्कार. भगवद्गीतेने जगातले अनेक पंडित भारावून गेले. अनन्यास चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. विवेकानंदांच्या संस्कारांमुळे मला कळलंय की लोक हाच ईश्वर आहे. संपूर्ण त्या भगवद्गीतेचा एक ओळीचा सारांश काय? एक ओळीचा सारांश आहे आपलं कर्म उत्तम करणे. भगवद्गीता नुसता राष्ट्रीय ग्रंथ नाही आहे, भगवद्गीता विश्वग्रंथ आहे. सर्व वयांच्या सर्व मित्रमैत्रिणींनो नमस्ते. आणि अर्थातच कायमसाठी नेहमी म्हणत असलो तरी ज्याचा अर्थ कधीही कमीसुद्धा होत नाही, जुना होत नाही, शिळा होत नाही, विरविरीत होत नाही, अशा सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये भगवद्गीतेचा अभ्यास आणि प्रचार प्रसार यासाठी गेली 100 वर्ष काम करत आहे गीता धर्म मंडळ. तसा एका छान प्रसन्न योगायोगामुळे माझा 1977 साली गीता धर्म मंडळाशी पहिला संबंध आला. ते म्हणजे त्यावेळी एक युवक कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रभर युवकांची संघटना उभी करण्याचं मी काम करत होतो. त्याचा एक भाग म्हणून रत्नागिरीला युवकांचं शिबिर घ्यायला गेलो होतो. तर रत्नागिरीमध्ये पुलंच्या पुलन इतक्याच प्रतिभाशाली सहचारिणी सुनीताबाई देशपांडे यांचं माहेर आहे. माहेरचं नाव ठाकूर. आणि सुनीताबाईंचे वडील या गीता धर्म मंडळाचं रत्नागिरीतलं काम करायचे. तर पहिल्यांदा त्यांची अतिशय प्रसन्न भेट व्हायची मला मिळालेली संधी. त्यांनी प्रेमाने मी तर म्हणेन हक्कानी विचारलेलं की पुण्यात जाल तर पुलंच्या घरी अमुक अमुक नेऊन पोचतं कराल का? अर्थातच मी ते सन्मानाने हो म्हणालो.
ते रत्नागिरीमध्ये गीता धर्म मंडळाचं काम करत असत. सांगायचं कारण हे आत्ता की चालू वर्षी त्या गीता धर्म मंडळाने भगवद्गीतेच्या अभ्यासासाठीचा एक पुरस्कार मला दिला आणि तो कार्यक्रम अर्थातच लोकमान्य टिळकांची जयंती 23 जुलैला झाला. मी व्यक्तिशः आणि सदेह जाऊ नाही शकलो, कारण तारीख 23 जुलैला माझी प्रकृती घराबाहेर पडता पण येणार नाही अशी होती. पण ज्या भगवद्गीतेला मीही गुरुस्थानी ठेवतो, त्या अर्थाने म्हणतात डोक्यावर घेतलेली, पण ती डोक्यावर नाही घ्यायची, ती डोक्यात घ्यायची. आणि संगत जडून गेली तो भगवद्गीतेचा अखंड अभ्यासही चालू राहतो. त्याला हा मिळालेला पुरस्कार हा एक आशीर्वाद आहे अशी माझी भावना आहे. पुढे मी संपूर्ण भगवद्गीतेचाही अभ्यास केला आहे, थोरवी लक्षात आल्यावर संस्कृतचाही केला आहे आणि माझा अभ्यास चालू राहतो. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटणं शक्य आहे की पुण्याच्या कसबा पेठेमध्ये लहानाचं मोठं होत असताना कुठेतरी नकळत मनामध्ये जणू असं बसलं होतं की संस्कृत ही काहीतरी जुनी, आता कालबाह्य झालेली, अत्यंत अवघड आणि मुख्य म्हणजे कुठेतरी जातीपातींचं शिक्षण देणारी, अंतिमतः जात या अर्थाने ब्राह्मणांची भाषा, सगळं कुठेतरी डोक्यात बसलं होतं. कोणी असं फार म्हटलं होतं असं काही एक असं आठवायला जर गेलो तर असं काही बोट नाही ठेवतायत की नाही हे सगळं कोणी म्हटलं, पण मी म्हणेन की हे सगळं आपोआप शिक्षण पद्धतीतच होतं. त्यावेळच्या कसबा पेठेच्या सामाजिक वातावरणात सुद्धा होतं. खरं म्हणजे मी कसबा पेठेत जी मंदिर आहेत त्याच्या कीर्तनांनाही जायचो हा लहानपणापासून. कसबा गणपती, गुंडाचा गणपती, त्वष्टा कासार समाजाचं दुर्गेचं मंदिर आहे. आमचं कसब्यात पवळे चौकात म्हणजे सातोटी चौकात जिथे घर होतं तिथे समोर एक जोशीराम मंदिर म्हणून होतं. तर इथल्या कीर्तनांना मी गेलो आहे, त्यातनं गोष्टी ऐकल्यात. मला तर आयुष्यभर आनंद वाटतो की सुभाषबाबूंचं चरित्र मी पहिल्यांदा कसबा गणपती मंदिरामध्ये एक कीर्तनकार हरिभक्त परायण दाते गुरुजी यांचं एक महिना न चुकता ठरलेल्या वेळी मंदिरात जाऊन आधी पूर्व रंग, त्यामध्ये बुवा संतांचा एक अभंग घेणार निरूपणाला आणि नंतरचा भाग म्हणजे आख्यान, तर ते महिनाभर आख्यान चालणार. ती सुभाषबाबूंची कहाणी मनामध्ये जे बसले पक्के सुभाषबाबू लहानपणी कीर्तनात, ते आजपर्यंत आहेत. असं असून कुठेतरी बसलेली भावना होती की जणू हे संस्कृत म्हणजे काहीतरी जुनी, मृत, अत्यंत अवघड, जातीपाती शिकवणारी आणि जणू ही जात या अर्थाने ब्राह्मणांची भाषा. सगळं चुकीचं आहे, सगळं खोटं आहे, सगळा ब्रिटिशांनी केलेला पद्धतशीर खुनशी प्रचार की हा भारत देश, त्याची संस्कृती तोडायची, फोडायची, त्याचे तुकडे पाडायचे, ही जी फोडा आणि राज्य करा नीती सर्व क्षेत्रात व्यक्त झालेली तिचा तो परिणाम आहे असं वाटणं. पण लहानपणी एकेवेळी मलाही असं वाटत होतं. त्यामुळे शाळेमध्ये आम्हाला इयत्ता 6वीमध्ये तिसरा अध्याय भगवद्गीतेचा karmayog आणि इयत्ता 7वीमध्ये 6वा अध्याय आत्मसंयमयोग, ज्ञानोबा माऊलीचा सर्वात आवडलेला अध्याय. या 6व्या अध्यायातल्या सर्व योगावर भाष्य करताना तर योगीराज ज्ञानेश्वर माऊली यांचं मुळातच महान असलेलं काव्य आणखी खुलतं असं अनेक dnyaneshwari च्या अभ्यासकांनी मांडलेलं आहे. तो 6वा अध्याय तर आम्हाला शाळेमध्ये होता तो पाठांतर. आणि 25 मार्काची तोंडी परीक्षा, म्हणजे संस्कृत विषय होता शाळेत, आणि त्यामध्ये 75 मार्काची लेखी परीक्षा आणि 25 मार्काचा तोंडी. आणि ती तोंडी म्हणजे काय, तर हा अध्याय वर्गात उभं राहायचं आणि बिनचूक तो सगळा अध्याय म्हणून दाखवायचा. तर मला लक्षात आहे की आम्हाला संस्कृत शिकवणारे खरंच एक अत्यंत गुरुतुल्य असे होते शिक्षक. तुमच्याशी केव्हा तरी फक्त त्यांच्याविषयी वेगळा बोलीन की ज्या एकेकाळी स्वतः अत्यंत साधेपणाने राहून सर्व मुलं मुली म्हणजे माझी मुलं मुली आहेत असे जगत वागत असत, अशी व्रतस्थ शिक्षकांची पिढी, त्यातले हे एक. तर मी त्यांना विचारलेले शाळेत की हे कशाला शिकायचं आणि का म्हणून भगवद्गीता पाठ करायची.
तर मला त्यांनी जे काही म्हणायचं ते म्हटलेलं असणार आहे, सगळे शब्द आज लक्षात आहेत असं नाही आहे, पण आयुष्याच्या प्रवासामध्ये पुढे भगवद्गीतेचा माझा एक अत्यंत नम्रपणाने वापरण्याचा शब्द आहे साक्षात्कार. हाच माझा शब्द आहे, हाच माझा शब्द आहे. आधी शाळेमध्ये नाही तर की का शिकायची संस्कृत भाषा, ती जुनी आहे, कालबाह्य झाली आहे, मुख्य म्हणजे जातीभेद शिकवते वगैरे, आणि ही भगवद्गीता का पाठ करायची, सक्ती कशासाठी याची? पण केला, तिसरा आणि सहावा अध्याय पाठ केला, याचं एकदम साधं कारण परीक्षेमध्ये 25 पैकी 25 मार्क पाहिजेत. मी हवा तर दंगा धोपा करीन, राडा करीन, उर्मटपणा करीन, प्रश्न विचारीन, पण परीक्षेची वेळ आली की मला ते तिकडं तोंडी परीक्षेचे 25 पैकी 25 पाहिजेत. म्हणून मी हे दोन्ही अध्याय पाठही केले आणि वर्गात म्हणूनही दाखवले. मग स्वप्न पडलं भारत मातेचा कार्यकर्ता होण्याचं, ते घेऊन कामाला सुरुवात पण झाली. पण एका बाजूला आईवडिलांना काळजी की ह्या मुलाचं कसं होणार, देशसेवा, संघटना असं काहीतरी घेऊन नाही आयुष्य नीट झालं असं कदाचित त्यांनी पाहिलंही असेल, त्यामुळे त्यांच्या मनातली काळजी आज मला मागे वळून पाहताना वाटतं साहजिक आहे. पण त्यामुळे अशी एक वेळ आलेली की घरी दारी सर्वत्र अखंड शिव्याच खातोय, अखंड अपयशच पदरात येत आहे. कितीही शुद्ध हेतूने काही करायला निघालो तरी बहुधा अखंड सगळं चुकतंच आहे आणि होतंय त्या सगळ्यावर टीकाच आहे, तर काय आपलं आयुष्य, असा जणू एक अंधकार. तर मला लक्षात आहे की आम्ही मूळचे राहणारे कसबा पेठेतले, ही जी पानशेतची धरणफुटी आहे तिचा आम्हाला त्रास झाला होता, म्हणून सरकारी योजनेनुसार पर्वतीच्या मागच्या बाजूला एक प्लॉट मिळाला होता. तिकडे आईवडिलांनी अक्षरशः सर्वस्व पणाला लावून कसं बसं तिकडे घर बांधलं होतं, तिकडे आम्ही राहायचो. आणि नंतर एक तुटक्या पॅडलची सायकल मिळाली होती, ती घेऊन संघटनेचं काम करायला वगैरे यायचो, फिरायचो, वावरायचो. तसा एक पूर्ण अख्खा ठिक्कर काळवंडलेला काळ आणि असं सगळा जीवन, करिअर, आयुष्य डोळ्यासमोर अंधारच दिसतोय.
मी सांगितलं तसं की काही ठेचकाळतोच आहोत, रक्तबंबाळ होतो, अपयशच वाटायला येत आहे, सगळीकडे शिव्याच आपल्याला खाव्या लागत आहेत, हे जे घरचं खाऊन लष्करच्या भाकऱ्या भाजणे या सगळ्यातल्या, बरं म्हणून ज्या लष्करच्या भाकऱ्या भाजतोय तिथे तरी सगळं नीट चाललंय का, तर दुर्दैवानी जेव्हाचा अनुभव सांगतोय तेव्हासुद्धा हे नीट नाही. अशा सगळ्यामध्ये भयंकर व्यग्र झालेलं असं मन घेऊन माझ्या त्या तुटक्या पॅडलच्या सायकलवरनं एका संध्याकाळी मी तो पर्वतीवरनं उतरणारा एक पूल आहे, खाली उतरतो ओव्हरब्रिज पर्वती, तो मधल्या रस्त्याच्या एका बाजूला बाबासाहेब पुरंदरेंचं घर, तिकडून निलायम टॉकीजकडे आत्ता यायला लागलो की आधी कॅनॉल लागतो, कॅनॉलवर पूल आहे आणि मग तो उतरता पूल आहे. तर संध्याकाळची वेळ, हिवाळ्याचे दिवस होते, कडाक्याची थंडी होती आणि हिवाळ्यामुळे असं धुकं खाली उतरलेलं होतं. पुणे महापालिकेचे रस्त्यावरचे दिवे लागलेले तर होते, पण त्या रस्त्यावरच्या दिव्यांभोवतीसुद्धा धुक्यामुळे असं एक विलक्षण गूढ रम्य वातावरण तयार झालं होतं. आणि त्या तुटक्या पॅडलची सायकल मारताना जे त्या पुलावरनं माझी सायकल खाली येऊ लागली, तसा एक भगवद्गीतेचा एक श्लोक असा माझ्यासमोर उभा राहिला. शब्दामध्ये याहून सांगता नाही येणार, माझा शब्द समजून उमजून आणि नम्रपणे आहे साक्षात्कार. तो म्हणजे खरं म्हणजे त्यावेळेपर्यंत अजून काही मी 9व्या अध्यायाचा अभ्यास करत होतो असं अजिबात नाही. सगळी भगवद्गीता काही पाठ होती, वाचली होती वगैरे असं सुद्धा नाही. तरीसुद्धा 2 ओळीचा एक श्लोक असा समोर उभा राहिला. मला नंतरच्या अभ्यासात कळलं की तो 9व्या अध्यायातला आहे. राजविद्या राजगुह्य योग, ज्ञानोबा माऊलीचा हा पण एक आवडता अध्याय की ज्याच्यामध्ये योगाची सगळी प्रक्रिया म्हणून त्याला राजविद्या राजगुह्य योग. विवेकानंदांनी सुद्धा जे लेखन केले स्वतः, त्यातल्या एका पुस्तकाचं नाव आहे राजयोग, म्हणजे सगळी योगाची प्रक्रिया, आसन प्राणायाम ध्यानधारणा, पतंजलीची योगसूत्र इत्यादी. पण त्यावर श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेला तो 9वा अध्याय, मला नंतर कळलं की तो जो 2 ओळीचा श्लोक आहे तो त्या 9व्या अध्यायातला आहे. पण ज्या दिवशीचा अनुभव सांगतोय त्या दिवशी असं तुटक्या पॅडलची सायकल मारताना ती सायकल उतारावरनं उतरते आहे, असं सगळं एक अद्भुत गूढरम्य तयार झालेलं वातावरण आणि त्यामध्ये अशा 2 ओळी समोर उभ्या राहिल्या. अनन्यास चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. अशा त्या 2 ओळी आहेत की माझं म्हणजे ईश्वराचं अनन्य भावानी जो स्मरण करतो त्यांचा योगक्षेम म्हणजे त्यांची काळजी मी घेतो, असा ह्या ओळींचा अर्थ आहे.
आणि त्याच्या माझ्यासमोर उभ्या राहिल्या. मी याला साक्षात्कारी क्षण का म्हणतो हे शब्दामध्ये सांगायला मुळात मर्यादाच आहेत. फार तर मी तुम्हाला एवढं सांगू शकेन की जे तुमच्या लक्षात येईल अशी माझी आशा आहे, ते म्हणजे त्या पुलावरनं सायकल उतरतानाचा अविनाश धर्माधिकारी आणि त्या पुलावरनं सायकल उतरती आहे आणि ह्या दोन ओळी अशा समोर उभ्या राहिला तर माझी सायकल पुलाच्या तळाशी पोचली तेव्हाचा अविनाश धर्माधिकारी, हे दोन जणू वेगळे अविनाश धर्माधिकारी आहेत की जणू ज्याला आधीचा सगळा ताण, चित्ताची व्यग्रता, प्रचंड अस्वस्थता, दाटून आलेली प्रचंड काळजी आणि तो पूल उतरेपर्यंत सगळे संपलेली होती, सगळी संपलेली होती. हवा असेल कोणी टर्मिनल्स लावली असती तर कदाचित शोधलं असतं की माझा श्वासोश्वास समतोल होतोय, रक्ताभिसरण उत्तम होतं आहे, हृदयाची क्रिया उत्तम चालती आहे, फुफ्फुसं उत्तम काम करतायत. मी याला साक्षात्कार हाच शब्द वापरतो, साक्षात्कार. अनन्यास चिंतयंतो माम, अनन्यसाधारण भावनेने जो माझं नाव घेतो, अनन्यास चिंतयंतो माम ये जना पर्युपासते, जे लोक अशा प्रकारे माझी म्हणजे ईश्वराची उपासना करतात, तेषाम नित्याभियुक्तानाम, की त्यांचं सर्व काही नीट चालावं अशी योगक्षेमम वहाम्यहम, मी त्यांची काळजी घेतो. आज मागे वळून पाहताना एक माझी अंतःकरणातली खरोखर श्रद्धा आहे की मनामध्ये भारत मातेचा कार्यकर्ता व्हायचा ही श्रद्धा ठेवून भेटलेल्या वेगवेगळ्या स्टेशन्सवर गाडी न थांबता आजही ती गाडी भारत मातेची सेवा आपल्या परीने होणारी अशी चालूच आहे. ती करताना मी खरोखर माझंच काय होईल, चार पैसे मिळतील का, माझं घर होईल का, त्या घरामध्ये फर्निचर असेल का, दाराशी गाडी असेल का, उद्या माझ्या मुलाबाळांचं शिक्षण नीट होईल का, मी काय या गोष्टीची जन्मात कधी काळजी घेतलेली नाही. पण वैयक्तिक पातळीला भौतिकदृष्ट्या माझं सर्व काही उत्तम झालेलं आहे. ते त्या योगक्षेमम वहाम्यहम ईश्वर की जो विवेकानंदांच्या संस्कारांमुळे मला कळलंय की लोक हाच ईश्वर आहे. तो केवळ दगडाधोंडातला वेगळा कुठला ईश्वर नाहीच आहे. आणि विवेकानंद आणि ज्ञानोबा तुकोबाचे पुढे कळून सवरून मग अभ्यासातनं तयार झालेल्या संस्कारांनी जे शिकवलं की हाती घेतलेलं काम उत्तम करणे हीच ईश्वराची आराधना आहे. हा जो साक्षात्कारी क्षण आहे, यानंतर मग मी कोणीही न सांगता, शाळेत अभ्यासक्रमात होती म्हणून नाही, तर कळू लागली म्हणून मी सगळी भगवद्गीता पाठ केली.
मी त्यावेळी एक पद्धत ठेवली होती की रोजचे 5 श्लोक असे पुढचे 140 दिवस धरा, पण एका कागदावर असे लिहायचे, तो कागद खिशात ठेवायचा. आज सकाळी उठलो की दात घासताना हे आजचे 5 श्लोक, आणि मग आजचे जे 5 श्लोक आहेत त्याच्या आधीचे सगळे आधीपासून म्हणायचे, आजचे 5ही पाठ करायचे, त्याची भर घालायची. असं करत मला आनंद आहे की सगळे 18 अध्याय, सगळे 700 श्लोक माझे अंतःकरणातून आलं म्हणून पाठ झाले. आणि पुढे वर्षानुवर्ष असं वावरताना इकडून तिकडे जातोय वगैरे, आधी सायकलवर, मग स्कूटरवर, मग मिळाली मला लाल किंवा ॲम्बर कलरची गाडी 10 वर्ष, आणि मग आता गेली 29 वर्ष चाणक्याचं काम करताना. पण असे माझ्या मनामध्ये ते चालू असतात, मनामध्ये मी ते सतत म्हणत आणि मला सतत नवा नवा अर्थ त्या सगळ्यांच्यामधनं कळत असतो. मग IAS व्हायच्या आधीसुद्धा जे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत होतो, तर त्याच्यात एका दिवाळीच्या सुट्टीत तर आम्ही कार्यकर्त्यांनी 7 दिवस गीता रहस्य अभ्यास शिबिर असं 7 दिवस, दिवसाचे 16 तास मध्यवर्ती गीता रहस्य ठेवून अभ्यास करायचा. ती लोकमान्य टिळकांनी भगवद्गीतेवर केलेली टीका टिप्पणी की जी मंडालेच्या दमट आणि रोगट हवेत राहून पण त्याच्यावर नाकावर टिचून लोकमान्य त्याला पुरून उरले आणि त्यांनी हा कर्मयोगाचा अर्थ सांगितला, निष्काम कर्मयोगाचा अर्थ सांगितला. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा ते संगोस्त्व कर्मणी. दुसऱ्या अध्यायातल्या 2 ओळीच्या श्लोकामध्ये तसा सगळ्या कर्मयोगाचा अर्थसुद्धा येतो की तुझा कर्मावर अधिकार आहे, तू कर्मफळामध्ये गुंतू नको, पण म्हणून तू कर्मापासून पळ काढलं असंही करू नको. कर्म उत्तम पाहिजे आपलं. मी ह्याला तपश्चर्या म्हणतो. आणि ते आपलं करणारं कर्म उत्तम पाहिजेल हे घेऊनची पुढची वर्ष आयुष्यभर जगत राहतोय. तो जो गीता रहस्याचा अभ्यासाच्या निमित्ताने सुरुवात झाली तसा तो आजपर्यंत तो मग थांबत नाही. तेव्हा विनोबांची गीता प्रवचने, स्वाध्याय परिवारचे आधुनिक महान ऋषी दादा म्हणजे पांडुरंग शास्त्री आठवले यांची भगवद्गीतेवरचं भाष्य, असं करत मी अनेक जागतिक पंडितसुद्धा, जेफ्री आर्मस्ट्रॉंग, स्टीफन नॅप, योगी परमहंस, असं करत आत्ता आधुनिक काळात सुद्धा हा बिबेक देब्रॉय, अनेकांनी जे भगवद्गीतेवर भाष्य लिहिले, एक सत्येंद्र बाबू म्हणून आहेत आधुनिक, त्यांनी भगवद्गीतेवरचं भाष्य आहे. ओशो, एका बाजूला हे सगळं वाचतही राहिलो, मला नम्रपणे म्हणायचं आहे की ते जगतही राहिलो.
ज्ञानोबा माऊलींनी भगवद्गीतेवरचं भाष्य लिहिलं आणि संत नामदेवानी आपल्याला सांगितलं, ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी, असं संत नामदेव म्हणतात. मी संत नामदेवाच्या चरणाशी बसून आणि त्यांच्या परवानगीने छोटा बदल करतो की संत नामदेव म्हणतात dnyaneshwari मधल्या एका तरी ओवीचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, नुसते पुस्तकी पंडित आणि पढतमूर्ख नका हो. माझं म्हणणं आहे अर्धी तरी ओवी अनुभवावी. फक्त ती अर्धी कोणती, तर 18व्या अध्यायामध्ये आधी सगळी भगवद्गीता सांगून झाली आणि आता ईश्वराकडे पसायदान मागायचं आहे, त्याच्या थोडं आधी ही एक ओवी आहे, अर्धीच आहे. ज्ञानोबा माऊलींनी म्हटलंय, कर्मे ईशू भजावा. की ईश्वराचं भजन कसं करायचं असतं, केवळ टाळ चिपळ्यांनी नाही, केवळ हार फुलं टाळ माळा घालून नाही, आणि एखाद्या मूर्तीची पूजा तुझ्या इच्छेने असेल तर कर. ज्ञानोबा माऊली शिकवते आहे कर्मे ईशू भजावा, ईश्वराचं भजन आपल्या कर्माने, रोजचं कर्म ते नम्रपणे करत माझी साधना चालू राहण्याचा माझा प्रयत्न असतो. काही वर्षांपूर्वी या राजकीय नेता असलेल्या कर्तबगार सुषमा स्वराज एकेवेळी म्हणल्या की भगवद्गीतेला भारताचा राष्ट्रीय ग्रंथ म्हटलं पाहिजे. काही लोकांनी त्यावेळेला त्यांना वाटणारे त्यांचं त्यांचं जे काही आकलन असेल ते बोलले. कोणीतरी मलाही विचारलं की तुमचं ह्यावर काय मत आहे. मी म्हणालो भगवद्गीता नुसता राष्ट्रीय ग्रंथ नाही आहे, भगवद्गीता विश्वग्रंथ आहे. भगवद्गीता सर्वांची आहे. भगवद्गीतेत कुठेही हा विशिष्ट धर्म किंवा हा विशिष्ट पंथ किंवा मी सांगतो तोच आहे ईश्वर, मी सांगतो तोच त्याचा प्रेषित आहे, मी सांगतो त्याच ईश्वराने, मी सांगतो त्याच प्रेषिताला, मी सांगतो तेच दिलेलं पुस्तक सर्वश्रेष्ठ आणि सर्वांनीच ते मान्य करायला पाहिजे, आणि नाहीतर तुम्ही नरकात जाणारच, नाहीतर मी तुमची कत्तल करणार आहे. यातली काहीच मांडणी भारतीय विचारात पण नाही आणि त्याचं एक सर्वोच्च दैदिप्यमान शिखर म्हणजे भगवद्गीता. उलट श्रीकृष्ण भगवद्गीताभर सांगतो की जर अंतःकरण शुद्ध असेल तर तुम्ही कोणत्याही मार्गाने केलेली प्रार्थना, कोणत्याही स्वरूपात, ईश्वराला कोणत्याही रूपात पहा, अंतिमतः ती माझ्यापर्यंतच पोचते. आणि असं सर्व अर्जुनाला सांगूनही तरी 18व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण सांगतो की आता मी तुला सांगायचं ते सर्व तर सांगितलं, आता यथेच्छसी तथा कुरु, की आता विचार कर आणि तुला जसा जगायचा आहे, करायचं आहे, बोलायचं आहे. मग अर्जुन आता आनंदाने म्हणतोय की संपला माझा मोह, संपला, माझी स्मृती बुद्धी पुन्हा आलेली आहे आणि आता मी माझं कर्तव्य करायला. संपूर्ण त्या भगवद्गीतेचा एक ओळीचा सारांश काय आहे? एक ओळीचा सारांश आहे आपलं कर्म उत्तम करणे. आणि आश्चर्य नाही की भगवद्गीतेने जगातले अनेक पंडित भारावून गेले. जर्मन अनेक विचारवंत की ज्याच्यामध्ये एक तत्वज्ञ शोपेनहोयरचंही नाव अग्रगण्य म्हणून घेता येईल. स्वामी विवेकानंद अमेरिकेत जायच्या आधी गीतेचा विचार आणि त्यातला प्रभाव काही निवडक विचारवंतांपर्यंतही पोचला होता की ज्यामध्ये इमर्सन येतो आणि हा निसर्गाचं तत्वज्ञान मांडणारा अमेरिकन विचारवंत हेनरी डेव्हिड थोरो येतो. अशा सर्वांपर्यंत स्वातंत्र्य लढ्याला भगवद्गीतेने प्रेरणा दिली, लोकमान्यांच्या गीता रहस्याने प्रेरणा दिली. तो भगवद्गीतेचा कर्मपर अर्थ स्वामी विवेकानंदांनी पण सांगितला, लोकमान्य टिळकांनी सांगितला. गांधीजीसुद्धा म्हणत असत की गीता हे माझं प्रेरणास्थान आहे. जीवनात कोणताही प्रश्न पडतो तेव्हा गांधीजी म्हणतात मी भगवद्गीता उघडून पाहतो, जे पान आणि त्याच्यावरचा जो श्लोक मला त्याच्यात मला त्यावेळी माझ्या मनात असलेल्या प्रश्नाचं उत्तर सापडतं, असं गांधीजी म्हणतात. विनोबा हे गांधीजींचे शिष्य, पण असे शिष्य की गुरुला वाटायचं की मी ह्याच्यासारखा व्हायला पाहिजे, असे महान त्यांची गीता प्रवचने. आणि अशी ही भगवद्गीता आज केवळ तुम्हाला मला म्हणजे भारतीय मनाला नव्हे, सगळ्या जगाला ती प्रेरणा देते. भगवद्गीता हा विश्वग्रंथ आहे आणि आपलं कर्तव्य उत्तमपणे पार पाडायचं, आपलं कर्तव्य उत्तम करण्यात आनंद घ्यायचा म्हणजे निष्काम कर्म ही भगवद्गीतेची मुख्य शिकवण. ती ज्याला कळेल तो अर्थातच त्या गीतेचा शेवटचा श्लोक जगणार आहे, त्याच्या आयुष्याकरता तो खरा ठरणार आहे. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. या श्लोकाने भगवद्गीतेचा शेवट आहे की जिथे अर्जुनासारखा धनुर्धर आणि त्याचा गुरु भगवान श्रीकृष्ण आहे, तिथे भौतिक जीवनातली सुद्धा समृद्धी, यश आणि पारलौकिक जीवनातलं सुद्धा ज्ञान आणि ईश्वराची प्राप्ती हे सगळं मिळणार हे निश्चित आहे. गीतेच्या ह्या वचनावर माझाही विश्वास आहे, कारण आपलं निष्काम कर्म करत राहण्याची साधना हाच आनंदी जीवनाचा रस्ता आहे हे सुद्धा मला कळलंय.
आज ते मला कळलेलं थोडंसं तुमच्यापर्यंत पोचतं करण्याचा मी प्रयत्न केला. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाला समोर ठेवून आपलं कर्म करत आपणही सगळे जिंकणारे होऊ अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.